सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं व्यासपी महाराष्ट्र ट्वेंटी न्यूज प्रतिबिंब समाज असते भारताचा नंदनवन समजल्या जाणाऱ्या काश्मीरमधील पहलगाम हे पर्यटकांच्या रक्ताच्या सड्याने लाल झाला आहे दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात आतापर्यंत अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडले आहेत त्याच्या निषेधार्थ तसेच दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीज यांनी तहसीलदार यांच्या मार्फत गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन देत केले आहे दिनांक बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतीय नागरिकांची हत्या केल्याची घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा निषेध व्यक्त करत तसेच त्यांनी काही प्रश्न या निवेदनाद्वारे उपस्थित केले आहेत या अगोदर इतके हमले झाले पण कधी धर्म विचारला नाही आले गोळ्या घातल्या आणि पळून गेले या हल्ल्यात धर्म विचारण्याची वेळ दहशतवाद्यांवर का आली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या दिवशीचा जम्मू काश्मीर दौरा रद्द का केला व विदेशात का गेले नेमकी त्याच दिवशी पेलगाव येथील बंदोबस्त का बाहेर पाठवला गेला तसेच रोज तेथे ते पर्यटकांच्या सुरक्षतेकरिता बंदूकधारी बंदोबस्त असतो मग त्या दिवशी बंदोबस्त का नव्हता यासह भारतात सर्वात जास्त जवान तैनात केले जातात त्या काश्मीरमध्ये अठ्ठावीस लोक मारले जातात आणि एकही आतंकवादी का सापडत नाही असे महत्वपूर्ण प्रश्न सय्यद नाफिज यांनी गृहमंत्री अमित शहा यांना निवेदनाद्वारे केले आहेत तसेच झालेल्या घटनेला जबाबदार आतंकवादी संघटना आणि त्यांचे समर्थन करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाईची मागणी सैयद नफीज यांनी निवेदनाद्वारे केली आहे निवेदन देती समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख अब्दुल सादिक सादिक पठाण सय्यद कमर अशफाक कच्ची रतन भाऊ सय्यद इम्रान शेख मुझहर राजू वानखडे यांच्यासह समाजवादी पार्टीचे बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक